इथे खूप मोठा mela लागलेला होता. urus हा एक महिना राहत असतो, त्यामुळे आम्हीही सर्व mela बघायला गेलो. जय श्रीराम, मी सुद्धा धनुष्यबाण चालवणार असे म्हणून सर्वांनी निशाणेबाजीचा प्रयत्न केला. नमस्कार मंडळी, Kavita Thakare या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आम्ही नागपूर येथे मोठा दर्ग्यावरती आलेलो आहे. येथे एक महिना चालणारा urus सुरू आहे, त्यामुळे आम्हीही ठरवले की चला urus बघायला जाऊया आणि दर्ग्यावरती दर्शनसुद्धा करूया. तुम्ही बघू शकता सर्वत्र मस्त सजावट केलेली आहे. हा urus एक महिना असतो. या एक महिन्यामध्ये सर्वत्र इथे गर्दी असते. रोज छान दुकाने लागतात, त्यासोबतच लोकांची सुद्धा खूप गर्दी राहते. दर्ग्यावरती लोक नमाज पडायला, डोकं टेकवायसाठी रोज येतात. तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे आणि येथील सजावट, वातावरण खूप प्रसन्न होते. सजावट तर एकदम डोळ्याला मंत्रमुग्ध करणारीच होती. त्यानंतर आम्ही सर्वांनी पायावरती पाणी घेतले आणि आत दर्ग्यामध्ये जाण्याकरता निघालो. दर्ग्यामध्ये माथा जर टेकवायचा असेल तर पुरुष आणि स्त्रियांची लाईन ही वेगवेगळी असते. पुरुष मंडळी आतमधून दर्ग्याला माथा टेकतात किंवा न नमाज पडतात. त्यासोबतच महिलांचीही वेगळी लाईन असते. तुम्ही बघू शकता या साईडच्या दारामधून आम्ही आतमध्ये गेलो आणि इथून आम्ही माथा टेकून प्रणाम केले. त्यानंतर आम्ही माथा टेकल्यानंतर बाहेर निघालो. तुम्ही बघू शकता इथे खूप सारे लोक आहेत. माथा टेकल्यानंतर आम्ही बाहेर निघालो. तर चला मग तुम्हाला एक असे ठिकाण दाखवते. इथे म्हटलं जाते की ज्यांच्या अंगामध्ये खरंच येतात ते लोक इथे येऊन बसतात असं म्हटलं जाते. तेवढं डिटेल मला माहीत नाही. हो सकता है ये बात झूठ भी हो, ये पता नहीं, पण मी तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगत आहे. येथे सार्थक मस्त बाहेर मस्ती करत होता. त्यानंतर आम्ही सर्वजण मेल्याच्या दिशेने गेलो. इथे खूप सारे झुले, त्यानंतर खूप सारे दुकानं लागलेली होती. तुम्ही बघू शकता किती सुंदर वातावरण इथे दिसत आहे. सगळीकडे लाईटच लाईट होती. इथे आम्ही सार्थकला गाडीवरती बसवलं आणि हा सार्थक मस्त फुल एन्जॉय करत होता.
काही न घाबरता मस्त त्यांनी गाडीवरती एन्जॉय केला आणि मस्त स्माईलसुद्धा करत होता. तुम्ही बघू शकता. त्यानंतर आम्ही इथे थोडी शॉपिंगसुद्धा केली. इथे सार्थक मस्त गाडीवरती एन्जॉय करीत होता, तुम्ही बघू शकता. त्यानंतर इथे एक निशाणेबाजीचा स्टॉल होता. त्या स्टॉलवरती आम्ही सर्वजण गेलो. तुम्ही बघू शकता इथे माझे मिस्टर निशाणेबाजी करीत आहे.
चलिए जल्दी चलिए जल्दी, हेलो टिकट बनाइए, टिकट बनाइए, आगे ऐसा हेलो आगे। मारुति कार सर्विस है।
निशाणेबाजीमध्ये माझे मिस्टर, त्यासोबतच भाऊ आणि मुलांनीसुद्धा पार्टिसिपेट केले, पण कुणाचाच निशाणा परफेक्ट जागेवरती लागलेला नाही. त्यानंतर आम्ही सर्व झुलेच्या दिशेने गेलो, जिथे खूप सारे झुले होते. तुम्ही बघू शकता आकाश झुला, डान्स झुला, त्यानंतर मौत का कुवा असे खूप सारे इथे झुले होते. मौत का कुवा जो शो आहे त्या शोच्या बाहेर तर एक व्यक्ती मस्त कार्टूनच्या वेशामध्ये डान्स करत होता. तुम्ही बघू शकता किती सुंदर डान्स करत आहे तो. आम्हाला तर त्याचा डान्सच पाहूशा वाटत होता, इतका सुंदर तो डान्स करत होता. सर्वात आधी आम्ही मौत का कुवा हा शो बघायचे ठरवले. त्यानंतर तिकीट काढले आणि आम्ही शो बघण्यासाठी वरती चढलो. मी आज फर्स्ट टाईमच मौत का कुवा हा शो बघत होते. आम्ही सर्व सगळ्यात वरती होतो मौत का कुवा बघायसाठी. तुम्ही बघू शकता आम्हाला भीतीसुद्धा वाटत होती, पण तरीही आम्ही मौत का कुवा हा शो बघायसाठी गेलो. तुम्ही बघू शकता इथे तीन व्यक्ती टू व्हीलर आणि फोर व्हीलर घेऊन होते.
जाइए जल्दी, जाइए जल्दी.
हळूहळू मौत का कुआ हा शो सुरू झाला. त्यांची गाडी चालवण्याची स्किल एवढी परफेक्ट असते की मी तुम्हाला काय सांगू, तुम्ही बघू शकता. इतके सुंदर ते गाडी चालवत होते आणि त्यांचा बॅलन्स तर इतका परफेक्ट होता की मी काहीच बोलू शकत नाही. आम्हाला तर एका क्षणासाठी भीतीसुद्धा वाटत होती की हे लोक पडणार तर नाही ना, पण ते अजिबात पडले नाही. उलट ते दोन्ही हात सोडून एकदम छान गाडी चालवत होते. टू व्हीलर चालवल्यानंतर त्यांनी फोर व्हीलरचा शो सुरू केला. तुम्ही बघू शकता, ते मांडीवर बसून हात न पकडता बाईक चालवत होते. इतका सुंदर मौत का कुआ हा शो आम्हाला खूप आवडला, खूप आवडला. त्यांची जेवढी स्तुती कराल तेवढं कमी आहे.
टिकट लेके चलते रहिए.
त्यानंतर त्यांनी फोर व्हीलर गाडी काढल्या आणि ह्यासुद्धा त्यांनी एवढ्या सुंदर चालवल्या की मी तुम्हाला सांगू शकत नाही. आम्हाला तर खूप भीती वाटत होती की ते पडणार तर नाही ना. आणि वरून सर्व दृश्य खूप सुंदर दिसत होते. चारही बाजूने लायटिंगच लायटिंग दिसत होती.
खत्म होने वाला है, खत्म होने वाला है. चलो जल्दी, चलो जल्दी, चलो जल्दी. ले लो, ले लो टिकट. यहाँ से लेके गेट में लाइन लगा लो, ये खत्म होने वाला है. तीन मारुति कार अब चलेगा वो देखो सामने. ये चला, ये चला, ये चला, ये चला, तीन मारुति कार. क्या बात है भाई, गुलाब नहीं आई. मैं जरा नंबर को बुलाता हूँ उसको. टिकट लेके चला, टिकट लेके चला, चला, टिकट चला, टिकट चला, टिकट. चलो जल्दी, चलो जल्दी.
तुम्ही बघू शकता किती सुंदर हे गाड्या चालवत आहे. फोर व्हीलर गाडीसुद्धा हे हात न लावता गाडी चालवत होते. फक्त पायाच्या साह्याने या तिन्ही गाड्या हे तीन व्यक्ती चालवत होते.
टिकट लेके चला, टिकट लेके चला, टिकट लेके चला,
हात एकदम बाहेर काढून आणि कुठलेही बॅलेन्स न बिघडता त्यांनी खूप सुंदर मौत का कुआ हा शो प्रेझेंट केला.
टिकट लेके चलिए, टिकट लेके चलिए.
मला तर हा शो खूप आवडला.
हाँ, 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 हाँ. अच्छा, तो हसीनाओं की अदा है, मुस्कुराना तो हसीनाओं की अदा है. इसे जो प्यार खत्म.
ये निकाह का सूट पहनना। चलिए भी चलिए टिकट वाले, चलिए भी चलिए टिकट वाले, जल्दी टिकट लेके चला, टिकट लेके चला। ये मिलना टिकट, टिकट ये मिलना टिकट।
जल्दी जल्दी जाएं, दौड़ते दौड़ते जाएं और आराम से घूमें। केवल एक घंटे का आपको वक्त देना है। जब तक आप एक घंटे का कश्मीर में वक्त नहीं बिताएंगे, आपको एहसास नहीं होगा कि आप कश्मीर का भी ऐसा हाल।
त्यानंतर आम्ही या मोठ्या झुल्यामध्ये बसलो. या झुल्यामध्ये तर आम्हाला खूप भीती वाटत होती. वरती गेल्यानंतर एकदम वेगळंच वाटते, तुम्हाला माहीतच असेल. या झुल्यामध्ये बसल्यानंतर अशी वेगळीच फिलिंग येते की आपण पडणार तर नाही ना. पण नाही, आम्ही हळूहळू का होईना हा झुलासुद्धा एन्जॉय केला. त्यानंतर आम्ही सर्वांनी येथे मिनी काश्मीर नावाचा एक सेक्शन होते, त्यामध्ये गेलो. हुबेहूब काश्मीर कसे असते ते इथे प्रेझेंट केलेले होते. खूप सुंदर असे दृश्य त्यांनी इथे तयार केलेले होते, तुम्ही बघू शकता. आणि सर्वत्र मस्त थंड थंड वारा आणि ए सी सुरू होता. इथे आतमध्ये आल्यानंतर खरंच असं वाटत होते की आपण काश्मीरमध्येच आहो की काय, इतकं सुंदर त्यांनी प्रेझेंट केलेलं होतं, तुम्ही बघू शकता. आम्हाला हे सुद्धा खूप आवडले. त्यानंतर इथे काही आम्ही मस्त फोटोशूट केले. इथलं पण डेकोरेशन खूप सुंदर केलेलं होतं. त्यानंतर आम्ही मिनी काश्मीरमधून बाहेर निघालो.